Sanjay gandhi niradhar yojana आणि या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट, ती म्हणजे जर तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे मागचे 2 हप्ते जर आले नसतील, बरेचसे लाभार्थी असे आहेत ज्यांना अजूनही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही, अशा लाभार्थ्यांनी एकदा खात्री करायची आहे की तुमचं आधार ऑथेंटिकेशन झालेलं आहे की नाही आणि अशा प्रकारचं ऑथेंटिकेशन करावं लागणार आहे का, कुठे करायचं आहे वगैरे संपूर्ण गोष्टी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी सर्वांना माहीत असायला पाहिजे की आता सध्या आचारसंहिता वाढलेली आहे, म्हणजे 21 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता यावेळेस आता एक्सटेंड झालेली आहे. त्यामुळे याचा म्हणजेच आचारसंहितेचा आपल्या या वितरणावर, संजय गांधी निराधारच्या वितरणावर कोणताही परिणाम होणार नाही, कारण की आपलं यापूर्वी पण 20 नोव्हेंबरला वितरण झालं होतं, हे सर्वांना माहीत असायला पाहिजे. येऊयात मुख्य मुद्द्याकडे की आधार ऑथेंटिकेशन करावे लागणार का? ऑथेंटिकेशन म्हणजे प्रमाणीकरण, प्रमाणीकरण म्हणजेच काय, खात्री. आता याचा जर एक आपण साध्या भाषेमध्ये जर अर्थ काढायचा झाला तर KYC थोडक्यात. तर बरेचशे वेळेस आपण पाहिले की आधार नंबरची KYC होत असते, तर त्याचप्रमाणे अशा प्रकारची KYC जर तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा खास करून या मागच्या महिन्याचा जर हप्ताच आला नसेल तर तुम्ही अशा प्रकारे जे आहे आधार ऑथेंटिकेशन करावे का, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलूयात. डिसेंबरचा हप्ता, या हप्त्याचा आता एक मेसेज पडेल, याचा GR पण येईल लवकरच, त्या संदर्भात आपल्या चॅनलवर वेळोवेळी तुम्हाला अपडेट देण्यात येणार आहे, काही चिंता करायची गरज नाही. आणि नेहमीप्रमाणे जे असेल ते तुम्हाला खात्रीलायकच माहिती देण्यात येईल. बघा, आधार ऑथेंटिकेशन म्हणजे प्रमाणीकरण करावे लागणार आहे का, तर पहिल्यांदा तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो आहे की शासनाकडून अशी कोणत्याही प्रकारची सूचना आलेली नाही की तुम्ही जाऊन जे आहे ऑफिशियल माहिती जी आहे प्राप्त झालेली नाही, म्हणजे पब्लिक ज्याला आपण म्हणतो ना, पब्लिकली जे आहे, पब्लिकली जी कोणत्याही प्रकारची माहिती झालेली नाही, म्हणजे पब्लिक डोमेनमध्ये ऑफिशियली GR किंवा कुठल्याही विभागाच्याद्वारे नोटिफिकेशन, सूचना असं काही निघलेलं नाही. परंतु तरीही एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रचंड जेवढ्या बी काही योजना असतात मॅक्झिमम त्या योजनेसाठी आपण आधार कार्डची KYC करत असतो. तेच आधार ऑथेंटिफिकेशन तर ते करणं गरजेचं आहे. तर त्यामुळे माझी पण एक विनंती आहे की जर समजा तुम्हाला मागचे जर का हप्ते आले नसतील तर तुम्ही तहसील कार्यालयाला जाऊन, म्हणजे तुमच्या संबंधित तहसील कार्यालयाला जाऊन जे आहे, म्हणजे कुठे आधार प्रमाणीकरण करायचं आहे तर तहसील कार्यालयाला जाऊन जे आहे जर तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आला नसेल तर आधार प्रमाणीकरण करून घ्यावे ही विनंती आहे. आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला ते आणखी पण योग्य ते मार्गदर्शन करतील की कोणत्या कारणामुळे तुमचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते आलेले नाहीत. आणि समजा याच्या व्यतिरिक्त काही वेगळं कारण असेल तर तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर दुरुस्ती करता येईल.
आता या व्हिडिओच्या खाली जर समजा तुमचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आला नसेल तर तुम्ही आधार ऑथेंटिफिकेशन केलेलं आहे का, म्हणजे आधार प्रमाणीकरण, आणि कुठे तर तहसील कार्यालयाला जे आहे संपर्क केल्याच्या नंतर तुमचं आधार ऑथेंटिफिकेशन केलं आहे का, आधार प्रमाणीकरण केलं आहे का, तर केलं असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपल्या या चॅनलवर त्या संदर्भात आपण एक पोल पण घेऊयात उद्या परवा, जेणेकरून ज्यावेळेस लाभार्थी ज्या तहसील कार्यालयाला ज्यांचे ज्यांचे हप्ते आले नाही ते व्हिजिट करतील आणि तिथे गेल्याच्या नंतर जर त्यांचं आधार ऑथेंटिफिकेशन जर केलं जात असेल तर आपल्याला त्याची खात्री होईल, कारण मॅक्झिमम लाभार्थ्यांच्या बाबतीत जो प्रश्न जो आहे म्हणजे प्रलंबित हप्त्यासंदर्भात, तर त्या संदर्भात पण आपल्याला बरीचशी माहिती त्याच्यातनं मिळेल. थोडक्यात या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक दोन गोष्टी क्लिअर झाल्या असतील. जर हप्ते पेंडिंग असतील तुमचे तरच तुम्ही जे आहे या गोष्टीकडे जायचं आहे. जर हप्ते तुमचे आलेले असतील म्हणजे आतापर्यंत तुमचे हप्ते सुरळीत आले असतील, आपला नोव्हेंबरचा 20 नोव्हेंबरचा हप्ता आला असेल तर मग तुम्हाला या गोष्टी करायची गरज नाही, म्हणजे याचा अर्थ संपूर्ण गोष्टी क्लिअर आहेत, म्हणजे तुमच्या संपूर्ण म्हणजे KYC संदर्भात, डॉक्युमेंटच्या संदर्भात सर्व गोष्टी क्लिअर आहेत. आणि दुसरा मुद्दा आपण जो क्लिअर केला आहे तो म्हणजे की आता सध्या तुम्हाला माहिती आहे की उद्या जे आहे निवडणुकीचा रिझल्ट येणार होता, परंतु 3 डिसेंबर ऐवजी आता जे आहे न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की आता पुढे खंडपीठाने असा निर्णय दिलेला आहे की 21 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता चालू राहणार आहे. त्यामुळे या आचारसंहितेचा आपल्या या Sanjay Gandhi Niradhar योजनेच्या वितरणावर कोणताही परिणाम होणार नाही, त्याबद्दल काही चिंता करू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. जर तुमचा हप्ता आला नसेल तर नक्की तहसील कार्यालयाला संपर्क करावा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.